नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या 9 सप्टेंबरच्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सार्थक गॅलरीत थांबून त्याच्या डायरीतला आनंदीचा फोटो काढून म्हणत असतो, आनंदी तुम्ही हे काय करायला निघालात? कल्याणी बनून माझं आणि सुखदाचं नातं जोडायला निघालात. उद्या हे सुखदाला कळेल की कल्याणी ताईच माझी आनंदी आहे, तेव्हा काय होईल? खाली सुखदा चाफ्याला पाणी घालत असते. ती पण म्हणत असते, या वाढणाऱ्या झाडाप्रमाणेच माझं आणि सार्थकचंही नातं घट्ट होत जाईल. असं म्हणत असताना जोराने वारा येतो आणि आनंदीचा फोटो त्या चाफ्याच्या झाडावर येऊन पडतो. मग सार्थक बघतो आणि घाबरतो. सुखदा बघेल म्हणून तो पटकन खाली येतो. तर सुखदाचं लक्ष त्या फोटोकडे जातं. ती म्हणते, कोणाचा फोटो आहे? म्हणून फोटो घ्यायला जाते. तर सार्थक पळत येतो आणि तो फोटो घेत असतो. तर मित्रांनो, सार्थक घेण्या अगोदर सुखदा तो फोटो घेईल का आणि मग सार्थक तिच्या हातातला फोटो हिसकावून घेईल का, हे बघणं रंजक ठरणार आहे. धन्यवाद.